माननीय श्री निलेश सांबरे साहेब आज यांचा भिवंडी लोकसभा 23 या मतदारसंघातून आज ते फॉर्म भरणार आहेत. फॉर्म भरण्यासाठी आलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी सर्वात पहिले तर त्यांचे आभार व्यक्त करतो का आप्पा हे आपले सर्वांचे आहेत आणि तुम्ही आप्पांचे, म्हणून तुम्ही लोक आज इथे सर्व आलेले आहेत. जेव्हा जेव्हा आपल्या समाजावरती, या बहुजन समाजावरती जेव्हा अन्याय झाला त्या टायमाला जिजाऊचे शिलेदार तुमच्या पाठीमागे उभे राहिले. शिक्षणाचा प्रश्न असो, या इथल्या न्याय, या इतर सर्व गोष्टी करताना निलेश सांबरे साहेब समोर येतात. मग का नाही त्यांना एक टाइम द्यावा, आपण एक संधी का ना द्यावी? आपण 10-10 वर्ष इथल्या मोठ्या बलाढ्य नेत्यांना संधी दिली, पण सांबरे साहेबांना का नको दिली पाहिजे की नाही? सांबरे साहेबांचं आणि तुमचं नातं काय आहे? तर जय जिजाऊ जय शिवराय याच नात्याला समोर ठेवून सांबरे साहेबांना आपल्याला मतदान करायचंय.
लढाई छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आलं पाहिजे यासाठी लढण्याची आपली लढाई आहे. आपल्या लढाईमध्ये आपण मतदारांना 100% आश्वासित करा. 25 CBSE शाळांची उभारणी आपण येत्या 5 वर्षामध्ये भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये करू की तिथे गरिबांची मदत केली जाईल. 100 आरोग्य क्लिनिक, जिजाऊंचे आरोग्य क्लिनिक उभारले जाते तर तिथे गरिबांना मेडिसिन सहित सर्व ते सर्व सोयी सवलती उपलब्ध होतील आणि भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये एक घरकुलीसारखं मोठं रुग्णालय उभं होईल. त्या लोकसभा क्षेत्रातील माझ्या 1.5 लाख भगिनींना तुम्हाला सांगतो, एकही अशी ताई राहणार नाही की तिच्या हाताला रोजगार नाही, अशी व्यवस्था आपण करूया. 70-80% 50% नाही तर 100% समाजसेवा करण्यासाठी ही निवडणूक लढतोय. एक आरक्षण बाबत उद्या बदलापूर राहू दे, मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी राहू दे, वाडा राहू दे, ज्या ज्या शेतकऱ्यांवर अन्याय झाले ते दूर करण्यासाठी मला केंद्र सरकारमध्ये पाठवा. केंद्र सरकारच्या वन हक्क समितीमधून आपण
काका हात खाली घ्या, तुमचा हात शूटिंग मध्ये येतो. थोड़ा पीछे आ जाओ, पीछे चलो, पीछे आ जाओ. सुहास दादा असे वा.
आपणच थांबावं लागेल. बाकीला शिक्षण देण्याची गॅरंटी आम्ही देतो, महिलांना रोजगार देण्याची गॅरंटी आम्ही घेतो आणि युवांना रोजगार देण्याची गॅरंटी आम्ही घेतो, आरोग्य व्यवस्था निर्माण करण्याची गॅरंटी आम्ही घेतो. आणि आम्ही तर लोकांना अवेलेबल आहे, म्हणजे आमचा बोर्ड लागला तर आमचा मोबाईल नंबर पण त्याच्यावर असेल. आम्ही जनतेला शिक्षणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी, आरोग्यासाठी, युवांना नोकरी देण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी समाजाबरोबर जिजाऊ क्लिनिक उभे करणार, 100 ठिकाणी कोचिंग क्लासेस, फ्री कोचिंग classes निर्माण करणार, अशा प्रकारची व्यवस्था.